मित्र कोण?
कोण?
गावाचे कार्यकर्ते तो प्यारेलाल भाऊ.
कोण? आणि काय करेल त्यानं आपल्या गावासाठी?
हो, अरे एवढा आवाज नको करू, चांगला नाही तो.
आणि काय करेल त्यानं आपल्या गावासाठी?
अरे आपल्या गावासाठी भरपूर केलं त्यांनी.
काय केलं?
अरे गावात सर्व सुख सोयी आणलेल्या आहे त्यांनी.
काय केलं काय केलं? अरे गावना पाहिलं म्हणा अंगूर कपडा नाही ना, तू काय म्हणा गाव साठी करा, काय नाही करा गाव साठी आजपर्यंत.
काय केलं तू ना?
हा तू तू नंतर नको करू, म्हणजे एकच बुक्का म्हणा पुढे बोटा सुटून आता.
आणि काय झालं?
काय झालं म्हणजे गावात घुस पहिले गावाचे सोय पाय, गावात काय किती सुविधा केल्या आहे, वॉटर सप्लायचं काम केलं केलं का नाही?
हा. हा. हो.
बाबाचं मंदिर बांधून दिलं, नंतर गावामध्ये गिट्टीचं काम करून दिलं, नंतर संडाशी बांधून दिल्या, तीनकडे तीन मुद्रा बांधून दिल्या.
मग हा. हा. बोल नको. काय मुद्र्यांचं कौतुक करतोय तू? आणि म्हणे मुत्र्या बांधल्या, सर्व सिमेंट तो घरात वापरून गेले, मातेची भितरे केले, वरून सिमेंटचा पलास्ता राबलं. लोकांना चांगलं बसून बसून मुतता, लोक ऐकता का? उभ्या नीट मारता, त्या पाण्याच्या फोर्सानं वरचा पलास्तर निघून जातं, मागचं मातीचं भितर असा डाचा ताणून देतं आणि म्हणे मुत्र्या बांधल्या. अजून कोणी काय केलं?
मी केलं सर्व या गावात.
काय केलं?
या गावात रोड होता का?
नाही.
पाच रोड
ते सांगली
रस्ता मी बांधलेला आहे.
काय रस्ता बांधून? हा हा, काय रस्ता आहे पाचोरा तर डायरेक्ट सांगवी गाडीच्या खाली उतरून जा, रोडाची अशी पप्पी घेऊन घेवा. आणि म्हणे
अरे गावाचे काम कसे करायचे काय करायचे यांना समजत नाही.
काय केलं?
गावाचे काम मी केले गाड्या.
काय केलं?
दोघी कोपऱ्याला दोन अमरधाम बांधलेले, ते आर सी सी एसी वाले अमरधाम बांधलेले.
अमरधाम बांधलेले भाऊ ना?
एसी.
हा अमरधाम.
हा.
त्या अमरधाम मध्ये तुला यंदा चटाळणार आहे.
सरकार बाजूला! काय गावाचे काम करा साले, तुम्ही सगळे पैसे खाऊन गेले आणि मला गावाचे काम करा बरं. मुद्रा मारले, संघाचे मारले, आबा काम मारले, सगळे गावाचे काम हे मी करायले. आता का बरं इथं मंदिर, त्या मंदिर बी मी बांधून दिले, बाबाचं मंदिर सुद्धा मी बांधून दिले.
ओ बेटा, हे बाई कोण इथली कडक बोलते
बोल नको, ग्रामपंचायती सदस्य मेंबरीन ताई मारून बस ना तुले.
म्हणून इथली कडक बोलते. नाही रे बाबा,
तुम्हीच करेल अक्का पुढं.
मीच करेल सगळे गावाचे काम.
बोल नको, बोल नको, माझी मायचा लंगा खाऊन जायले तू. म्हणे हे केलं ते केलं. मला तुमच्या चौकामुळे भाग घ्यायचा नाही.
का बर?
मी तुमच्यासाठी काही नाही केलं.
भरपूर केलं.
तुमच्या गावात वॉटर सप्लाय होती का?
नो.
वॉटर सप्लाय कोणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
रोड रस्ते कोणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
विठ्ठल मंदिर कोणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
राम मंदिर कोणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
व्यायामशाळा कोणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
तुमच्या लग्न कोणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
तुम्हाला बायका कोणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे, तुझ्यामुळे.
पाच पाच मुलं कोणामुळे?
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे, तुझ्या.
पाच पाच पोरं तुझ्यामुळे झालं, आम्ही का धरतो काम नाही केलं?
का रे हो कशा माझ्या तोंडाच्या का रे पोरं सुरत तुझ्यामुळे झाले आणि आम्ही का करण्याच्या कामाला झालो ते कारण
काय? अरे बाबा तुम्ही पाहिले गरीब, मी पाहिलो श्रीमंत. तुमच्या लग्नाला पैसा कोणी दिला? मग तुमच्या लग्न कोणामुळे?
तुझ्यामुळे तुझ्यामुळे.
तुम्हाला बायका कोणामुळे? बाकीच हा हा
आमच्यामुळे.
उमेश, आपल्या गावाची यात्रा भरवायची.
हा हा
वर्षातून पाणीला दीपक गावाचं विघ्न टळो.
हा
वर्षातून एक तरी एकदा तरी गावाची यात्रा भरली पाहिजे, म्हणजे गावाचं विघ्न जातं असं शास्त्र सांगते.
बरोबर.
तर आपल्याला गावाची यात्रा भरवायची, पण पहिले आपल्या गावाची दारू बंद करू.
दारू बंद करा.
दारू बोकडवून राहिले.
हा
हो, गली गलीमध्ये आणि घरां घरामध्ये दारू आपल्या गावाला.
हा चालेल.
दारू बंद कर पहिले. तू तू चेअरमन होय.
मी चेअरमन हो का?
हा, दारू बंदीचा चेअरमन का बरं?
गेले नको बरोबर बे बाप्पा. आपण पहिले पेट जातो.
अरे मग यालाच अध्यक्ष करून द्या पहिले, तर व्यसन मुक्तीचा अध्यक्ष त्याला बनवून द्यायचा.
असं
जो आता दांगडो करतो त्याला तंटा मुक्तीचा अध्यक्ष बनवून द्यायचा.
म्हणजे तो भानगड तरी करत नाही.
हा, त्या मागे पाच पन्नास पोरं घे आणि गावात दौंडी दे. जो कोणी गावात दारू पाडीन गुळ पुरावू.
त्याला गुळ पुरावू, गुळ पुरवठा बंद.
हो, गुळ पुरवठा बंद, सट्टा पत्ता बंद.
हा हो,
जो कोणी सट्टा पत्ता खेळेल यात रुपये देशील.
त्याने यातले पैसे देईन नाही का?
तुम्ही माझ्या रात्री गावमध्ये भाकरी मागायला जात होती.
आमचा धंदा आहे तो.
अरे काय धंदा आहे. सत्त्याण्णव में सत पडा, अठ्ठ्याण्णव में काल पडा, नव्याण्णव में बिला सौ में जय जय.
बचे
एका काळी एका माताने वाक्य वापरलं होतं.
कस लागले, पडले, तो झाली.
डोंगरी दिवे लागतील, तापीला झरे पडतील, सोन्याची शिंगोटी होणार आणि बारा वर्षाची मुलगी भरता.
मागणार अहो मागणारच साहेब. बारा वर्षाच्या मुलीला आता दोन दोन मुलं व्हायला लागले.
जग बदली गया, दोन दारे गेला दादा नवा नवा, धोती गई बाहेर बंडी गई पगडी गई, फॅशन मग काय नाही गेले
बदलला, नवं नवं आलं. आटे.
बापरे, जीन्सची पॅन्ट टाकल्या का तीन घंटा वास निघत नाही.
कशी, म्हणून फिटिंग पॅन्ट बी नको पाहिजे.
हा.
आता फॅशन ना निघणार जमाना.